आज आपण हलवाईसारखे दाणेदार बेसनचे लाडू घरी कशी बनवू शकतो ते पाहणार आहोत. लाडू आपण घरी बनवतो पण ते काय होतं, खाताना दातांना चिकटतात, टाळ्याला चिकटतात. तर तसे लाडू न करता आपण अगदी मिठाईच्या दुकानामध्ये मिळतात तसे दाणेदार बेसनचे लाडू बनवणार आहोत. तर ही लाडू बनवण्याचे काही ट्रिक्स असतात ज्या आपण फॉलो करून बेसनचे लाडू बनवणार आहोत. तर लाडू बघू शकता की ते तुम्ही मस्त असं दाणेदार झालेलं आहे, तोंडात टाकताच विरघळेल असं एवढा मस्त टेस्टी हा लाडू बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, याचं टेक्स्चर बघू शकता कसं तयार झालेलं आहे. तर हे लाडू बनवण्यासाठी आपण इथे बनवणार आहोत बुरा साखर. हलवाईवाले ही साखर जी आहे, तर ही साखर घरच्या घरी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे आपले लाडू जे आहेत दाणेदार होतात. तर याच पद्धतीने हलवाईवाले लाडू बनवतात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर सर्वप्रथम आधी साहित्य पाहूया आपण. तर इथे घेतलेलं आहे बेसन. तर मी तुम्हाला वजनी आणि कप दोन्हीने सांगणार आहे. तर इथे बघा 500 ग्राम म्हणजे अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे. या कपाने मोजून घेतलं तर 4 कप बेसन होतं. तर मग घरातली कुठलीही एक वाटी घ्या आणि त्याने पूर्ण साहित्य मोजून घ्या. त्याच्या आपण अर्ध घेतलेलं आहे 2 कप साखर, वजनी म्हणाल तर 300 ग्राम, आणि त्याच्या साखरेच्या अर्ध 1 कप आपण घेतलेला आहे घी, वजनी 300 ग्राम. आता सर्वप्रथम आपण आधी घी आणि बेसन मस्तपैकी घीमध्ये बेसन भाजून घेणार आहोत. आधी आपण 1 चमचा मी घी घेतलेला आहे आणि यामध्ये आपण घालणार आहोत काही ड्रायफ्रूट्स जे तुपामध्ये मी छान असे भाजून घेणार आहे. तुम्ही आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल, पण लाडवाने छान टेस्ट येते म्हणून मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम आधी आपण काजू आणि बदाम भाजून घेऊया. मनुका आधी नाही घालायचे कारण मनुका पटकन भाजल्या जातात, त्यामुळे ते थोड्या वेळाने घालूया. थोडंसं आपण मस्त याला क्रंची होईपर्यंत भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स घालणं न घालणं हे तुमच्या आवडीवरती आहे. तर इथे थोडंसं भाजल्यानंतर ड्रायफ्रूट्स आपण इथे मनुकाही घालायचे आणि मनुकाही थोडेसे परतून घ्यायचे, जास्त आपल्याला भाजायची गरज नाही आहे. मनुका पटकन भाजले जातात. एक काही सेकंदामध्ये बघा मनुका मस्त भाजल्या गेलेले आहेत. तर काढून घेऊया आपण आणि हे घी तसंच ठेवायचं आणि यामध्ये अजून थोडं आपण घी घेणार आहोत. तर थोडं थोडं घी आपल्याला घालायचं, एकसाथ घालायचं नाही आहे. तर इथे मी वजन करताना थोडं वितळलेलं घी होतं आणि नंतर कमी पडलं म्हणून मी जे घट्ट तूप होतं ते घेतलेलं आहे. आता इथे थोडं घी घेतलेलं आहे, त्यानंतर आपण बाकीचं घी थोडं थोडं करून घालणार आहोत. तर एकसाथ पूर्ण घी घालायचं नाही आहे. आता घी थोडं वितळलं की यामध्ये आपण घालूया बेसन. तर बेसन इथे मी चाळून वगैरे काही घेतलेलं नाही आहे, आपण डायरेक्ट बेसनचा वापर केलेला आहे. जे आपण रोजच्या घरामध्ये बेसन वापरतो तेच घेतलेलं आहे. आता बेसन एकदम मंद गॅसवरती आपल्याला भाजायचं आहे.
तर मध्ये मध्ये थोडं थोडं बेसन मिक्स करत आपण हे घी मिक्स करत आपण बेसन भाजून घेणार आहोत. गॅस एकदम मंद ठेवायची आहे. मंद गॅसवर मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आपल्याला बेसन. तर आता बघा थोडं अजून एक चमचा मी घी घालते आहे. आता हे आपल्याला तुम्हाला असं वाटत असेल की यामध्ये घीचं प्रमाण खूप कमी आहे, पण नाही, जसं जसं बेसन भाजत जाईल ना तसं बेसन जे आहे घी सोडत जाईल आणि मग तुम्हाला नंतर मिश्रण पातळ वाटेल. तर त्यामुळे घी आपण अगदी प्रमाणबद्ध घेतलेलं आहे. 300 ग्राम अर्धा किलो बेसनसाठी बरोबर आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल की घी कमी आहे तर तुम्ही थोडंसं प्रमाण वाढवू शकता किंवा कमीही करू शकता. तर इथे आता उरलेलं जे सर्व घी आहे ते मी घालून घेते आणि परत आपण हे बेसन आहे एकदम मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजण्यासाठी कमीत कमी 15 ते 20 मिनटं लागतातच. जेवढं बेसन तुम्ही चांगलं भाजाल तेवढेच लाडू खाण्यासाठी मस्त खमंग असे खुसखुशीत लागतात. जर बेसन कमी भाजलं गेलं ना तर लाडू खाताना मग ते कच्चं कच्चं बेसन असं जाणवेल तुम्हाला. त्यामुळे अजिबात घाई न करता मंद गॅसवरती आपण हे बेसन भाजून घ्यायचं आहे. तर बघा आता जसं जसं घी सोडत चाललेलं आहे बेसन तसं थोडा ओलसरपणा तुम्हाला जाणवत असेल तर जसं जसं अजून भाजत जाईल ना तसं अजून हे मिश्रण पातळ होत जाईल. त्यामुळे आधी तुम्ही घाई करू नका. घी जास्त घालण्याचं असं वाटलं तर मग तुम्ही थोडंसं एखाद चमचा अजून घालू शकता. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर अगदी सतत मिक्स करत करत बघा बेसन भाजत चालेल तर पहिल्यापेक्षाही बघा किती पातळ झालेलं आहे. तर यामध्ये आता ना मी घालते अर्धा चमचा हळद. हळदमुळे ना कलर खूप छान येतो लाडूला. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, कारण हलवाईवाले जे आहेत फूड कलर घालतात, तर आपण फूड कलर न घालता यामध्ये मी घालते हळद. त्यामुळे लाडू मस्त असे पिवळे आणि छान दिसायला सुंदर दिसतात. जास्त नाही घालायचं, फक्त अर्धा छोटा चमचा मी घातलेला आहे. आणि परत आपण हे बेसन छान असं भाजून घ्यायचं. बघा मिश्रण आपलं किती पातळ झालेलं आहे पहिल्यापेक्षा आणि मस्त असं भाजलेलं आहे, खमंग असं भाजत सुटलेलं आहे. तर बघा मस्त कलर पूर्ण इतपत चेंज होईपर्यंत आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. आता हे बेसन आपलं भाजलं गेल्यानंतर आपण याला लगेचच एखाद्या परातीमध्ये वगैरे काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे थोडं हलकं थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण यामध्ये साखर मिक्स करणार आहोत. जर गरम याच्यामध्ये साखर मिक्स करायला गेलो तर साखर आपली परत विरघळेल आणि लाडू एकदम असे चिवटसारखे होतील. त्यामुळे बेसन आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठीच एखाद्या परातीमध्ये वगैरे काढून घ्यायचा, म्हणजे बेसन लवकर थंड होतं आणि सतत मध्ये मध्ये असं मिक्स करत राहायचं आहे आपल्याला.
परत आणि त्यात जर भांड्यात ठेवलं तर भांडं आपलं जे पॅन वगैरे आहे ते गरम असतं, त्यामुळे बेसन खालून करपू शकतं, म्हणून दुसऱ्या परातीमध्ये काढून घ्यायचं. आता गॅसवरती मी दुसरी कढई ठेवलेली आहे, पॅन ठेवला आहे, त्यामध्ये साखर घालून त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा कप पाणी. तर इथे बघा 2 कप मी साखर घेतली होती, त्यासाठी फक्त अर्धा कप पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, साखर फक्त डुबेल एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर साखर आपण गॅस थोडा फास्ट करून घेतल्याने साखर वितळून घ्यायची आपल्याला. साखर बघा मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं आहे, कारण आपण पाण्याचं प्रमाण खूप कमी घातलेलं आहे, त्यामुळे थोडं साखर वितळण्यासाठी टाईम लागतो. तर आणि आता आपण गॅसचा साखर चांगली विरघळून घ्यायची. साखर बघा आता आपली छान अशी विरघळली गेली आहे, वरती फेस आलेला आहे, म्हणजेच आपली साखर जी आहे पूर्ण वितळली गेली आहे. आणि असा जेव्हा सफेद फेस येतो तेव्हा आपल्याला गॅस करायचा आहे थोडा मंद, आणि थोडा वेळच आपण याला उकळवून घेणार आहोत. जास्त आता उकळवायची गरज नाही आपल्याला. आता थोड्या वेळाने ना आपण असं चेक करून बघायचं आहे की पाक असा चिकट चिकट लागतो आहे का किंवा एकतारी पाक झाला आहे का, ते चेक करूया आपण. थोडंसं हलकंसं थंड करून 2 बोटांच्या मध्ये घेऊन आपण चेक करून बघूया. थोडंसं बघा असं एक तार चांगली होते तयार, म्हणजेच आपला जो पाक आहे व्यवस्थित तयार झालेला आहे. साखर पूर्ण वितळलेली आहे आणि आता बुरा साखर बनवण्यासाठी आपली जी आहे पाक तयार आहे. तर आपण लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि याला आता सतत मिक्स करत राहायचं आहे, आपल्याला अजिबात सोडायचं नाही आहे. सतत यामध्ये चमचा किंवा स्पॅच्युला जे तुम्ही काय वापराल ते लगेचच सतत फिरवत राहायचं आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. जसं जसं हा साखर पाक जो आहे थंड होत जाईल, याचा घट्टपणा येत जाईल आणि आपली बुरा साखर जी आहे तयार होणार. तर बघा लगेचच याला एकदम ट्रान्सपरंट असं होत आलेलं आहे. आता ट्रान्सपरंट झाल्यानंतर लगेचच याला असा सफेदपणा येईल, सफेद कलर येईल, म्हणजेच आपली साखर जी आहे तयार, बुरा साखर आहे तयार होते आहे. तर हेच लक्षण आहे ओळखण्याची की आपला पाक तयार झाला आहे की नाही. तर बघा आता अजून डार्क कलर, अजून थोडा थोडासा डार्क कलर वाढत जाईल, पण आपल्याला अजिबात मिक्स करायचं थांबवायचं नाही, सतत याला मिक्स करायचं. जसं जसं घट्ट होत जाईल ना तसं तसं स्पॅच्युला फिरवणं थोडं कठीण होत जातं, थोडं हार्ड होतं, पण आपल्याला सतत असं आजूबाजूचं जे चिकटलेलं आहे ते काढत पाक मस्त घट्ट करत जायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, 5-6 मिनटामध्ये तुमची जी बुरा साखर आहे तयार होते आहे. आणि तोपर्यंत आपलं जे बेसन आहे ते पण थंड होतं, त्यामुळे बेसन भाजून घ्यायचं आणि मगच बुरा साखर करायला घ्यायची. ही साखर बनवून तुम्ही स्टोअरही करून ठेवू शकता. कुठलीही मिठाई वगैरे बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता, किंवा लाडू बनवायचे असेल तर आदल्या दिवशीही तुम्ही बुरा साखर बनवून ठेवू शकता. तर बघा आता आपलं मिश्रण जे आहे मस्त घट्टसर होत आलेलं आहे.
अजून थोडा वेळ आपण याला असं मिक्स करून घेऊया. जसं आता वाटत असेल तुम्हाला घुटळ्या आहेत, पण ही जसं जसं अजून थोडं थोडं थंड होत जाईल, हे मोकळं मोकळं होत जाईल किंवा नाहीच असं वाटलं मोकळं होतं तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवू शकता किंवा मग एका चाळणीने तुम्ही चाळूनही घेऊ शकता. तर बघा मस्त असं सफेद कलर आले एकदम तर साखर बघा आपली पहिल्यापेक्षा छान अशी ड्राय झालेली आहे आणि सफेद मस्त कलर आलेला आहे. तो आता त्या तुम्हाला असं गुठळ्याही मोडताना दिसत असेल बघा, मस्त अशी एकदम खरखरीत अशी आपण जी साखर तयार झालेली आहे. तर ह्याला आता मी काय करणार आहे, चाळून घेणार आहे. मी मिक्सरमध्ये नाही फिरवणार आहे. तर एखादी जाड अशी चाळणी घ्यायची आणि त्यावरती आपण हे चाळून घेणार आहोत. यामुळे काय होईल, आपल्याला लाडूंमध्ये मिक्स करता जे बेसन भाजलेलं आहे त्यामध्ये मिक्स करताना सोपं पडेल. त्यामुळे चाळून घ्यायचे आहे स्पॅच्युलाने किंवा चमच्यानेही किंवा हाताने तुम्ही चाळून घेऊ शकता. हातानेही थोडं थोडं मिक्स करत असे आपण चाळून घेणार आहोत. चाळून घेणं खूप गरजेचं आहे. तर या पद्धतीने मी सर्व जी साखर आहे चाळून घेते. तर बघा हाताने पटापट होईल, त्यामुळे मी असं असं हाताने पटापट करून घेते आणि चाळून घेते साखर. अगदी मस्त अशी आपली बुरा साखर बघा खाली चाळणीमध्ये पडते. तर ही आपली साखर तयार झाली बघा, मस्त अशी दाणेदार बुरा साखर. तर आता लगेच आपण वळूया बेसनकडे. बेसन आपलं किती थंड झालं आहे काय ते चेक करूया. ही साखर तुम्ही बनवून बाहेर एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवू शकता आठवडाभर किंवा जास्ती दिवसही राहणार, खराब होणार नाही. फक्त एअरटाईट डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवायची आणि जेव्हा आपल्याला लाडू वगैरे बनवायचे तेव्हा तुम्ही वापरू शकता. तर बेसन ही बघा मस्त आपलं थंड झालं आहे आणि कलरही खूप छान आले, कारण आपण मध्ये या हळद घातली आहे ना त्यामुळे कलर खूप छान आलेला आहे. थोडंसं हलकंसं मिक्स करून घेऊया. आणि बघा बेसन पूर्णपणे थंड झालेलं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच यामध्ये साखर घाला, नाही तर साखर विरघळेल आणि मग ते लाडवाचं आपले जे आहे टेक्स्चर बिघडेल आहे. आता जे ड्रायफ्रूट्स भाजून ठेवले होते आपण ते घालून घेऊया. आणि फ्लेवरसाठी इथे मी वेलची पावडर घालते आहे. वेलची पावडर मी थोडीशी 7-8 वेलच्या साखरेमध्ये वाटून घेतल्या होत्या, त्यामुळे मस्त असे बारीक वाटल्या जातात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण जी बुरा साखर बनवून घेतली होती ती घालून घेऊया. तर एकसाथ घालायची नाही आहे, थोडं थोडं घालून मिक्स करत जाऊया. आता तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी थोडं थोडं मिक्स करत घालून आपण मिक्स करत जायचं आहे. मिश्रण तुम्हाला असं वाटतं आहे की पातळ आहे, पण नाही, जसं आपण यामध्ये साखर मिक्स करणार याला मस्त असं घट्टसरपणा येत जाणार आणि आपल्याला लाडू वळायला सोपे पडतील. त्यामुळे आपण यामध्ये जे घी घातलेलं आहे त्याचं प्रमाणही एकदम व्यवस्थित आहे आणि साखरेचं प्रमाणही मी या अर्धा किलोच्या प्रमाणे बरोबर सांगितलेलं आहे. फक्त इथे तुम्ही किती गोड खाताय त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. तर आता सर्व साखर मी यामध्ये घातलेली आहे आणि हलक्या हाताने आता आपण स्पॅच्युलाने मिक्स केल्यानंतर हातानेही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, कारण हाताने व्यवस्थित मिक्स करता येतं.
बघा जशी जशी साखर मिक्स होत जाते मिश्रण आपलं मस्त घट्टसर होत चाललेलं आहे. आणि हे लाडू आता मी अर्धा किलोचे बनवले, तुम्ही जास्त प्रमाणातही बनवून ठेवू शकता. खाण्यासाठी झटपट भूक लागली तर पटकन खाऊ शकता एवढे आणि चविष्ट लागतात ना. आणि हे लाडू बनवून तुम्ही महिनाभर जरी ठेवलात तरी अजिबात खराब होत नाही, कारण आपण या बेसन जे आहे व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. त्यामुळे लवकर बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही लाडूची रेसिपी कशी वाटली. हलवाई स्टाईल रेसिपी आहे तर नक्की बनवा आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मिश्रण आपलं मस्त असं घट्ट झालेलं आहे साखर मिक्स केल्यानंतर. आता याचे आपण पटापट लाडू वळून घेणार आहोत, कारण जर जास्त घट्ट झालं तर मग लाडू वळायला टाईम लागेल, व्यवस्थित वळता येणार नाही. त्यामुळे मिश्रण थोडंसं पटकन साखर घातल्यानंतर लगेचच वळून घ्यायची आहे. आता लाडू तुम्हाला किती छोटे मोठे हवे त्यानुसार तुम्ही लाडूचं प्रमाण, साईज जे आहे कमी जास्त करू शकता. तर मी थोडे मध्यम आकाराचेच लाडू बनवते आहे. बघा किती मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. एका हाताने व्यवस्थित शेप देता येतो, एवढं परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर याला वरून तुम्ही ड्रायफ्रूट्स लावू शकता किंवा म्हणू काही तर मी तर थोडेसे पिस्त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते वरती डेकोरेशनसाठी लावते, त्यामुळे दिसायला खूप सुंदर दिसतात आपले हे लाडू. तर याच पद्धतीने आपण ना बाकीचे सर्व लाडू करून घेऊ. अगदी सोपं आहे बघा, अगदी दोन हातांचाही वापर करायची गरज नाही, एका हाताने व्यवस्थित लाडू वळता येतात. थोडंसं मिश्रण हातामध्ये घेऊन गोल गोल करून आपण याला मस्त असं हातांमध्ये घोळून आपण हे लाडू बनवून घेणार आहोत. तर तुम्ही कशा पद्धतीने लाडू बनवता तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर याआधीही माझ्या चॅनलवरती स्वीटचे बऱ्याच रेसिपी आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता, इन्स्टंट स्वीट्स, तर त्यांचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर हे बघा आपले लाडू झाले आहेत तयार, मस्त दाणेदार खुसखुशीत असे हे लाडू तयार होतात. खाताना तोंडात विरघळतात, अजिबात दातांना वगैरे चिटकत नाहीत. अगदी हलवाई स्टाईल आपण लाडू बनवलेले आहेत, बाहेरून विकत आणायची अजिबात गरज नाही, कारण बाहेरून विकत आणतो ते जे साहित्य वापरलं जातं ते कमी दर्जाचं क्वालिटीचं वापरलं जातं. आपण घरी शुद्ध तुपामध्ये वगैरे आणि चांगलं साहित्य वापरून बनवतो, त्यामुळे लाडूही पौष्टिक होतात आणि टेस्टीही होतात. तर हे लाडू तुम्ही आता मी तोडून दाखवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता किती मस्त असं दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे.